राम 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 राम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, देवर्षी नारद महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. मंगलमूर्ती मोरया. जय जय रघुवीर समर्थ. आ आ आ धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली गो. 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 संदेहाची सुटली गाठी, संदेहाची सुटली गाठी, संदेहाची सुटली गाठी, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ. धन्य काळ संत भेटी मिठी पडली गो. धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली गो. धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली गो. भवनदीचा झाला तारा या उत्तरा प्रसादे. भवनदीचा झाला तारा या उत्तरा प्रसादे. धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली गो. धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली गो. धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली गो. तुका म्हणे मंगळ आता, तुका म्हणे.
आता तुका म्हणे मंगल आता, कोण दातया मुनी, कोण दातया मुनी, धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो, धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो, पायी मिठी पडली तो, पायी मिठी पडली तो. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. तुम्ही श्रोते जगदीश मधी, तेथे माझी व्युत्पत्ती किती, बुद्धिहीन अल्पमती सलती परितो. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग. तुकाराम महाराज म्हटलं की सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की जड जीवांना ज्यांनी उद्धरून नेलं, परमार्थाला लावलं, असे आमचे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि त्यांचा अभंग जर कीर्तनात नसेल, भजनात नसेल, तर त्याला भजन कीर्तन म्हणताच येणार नाही, असे आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज. त्यांचा अधिकार सांगताना असं म्हटलंय, मणी संतांचा, मुकुटमणी संतांचा, मुकुटमणी संतांचा, शिव शिव म्हणी कोणी वाणी, नेले जड वैकुंठा, विठ्ठल विठ्ठल म्हणून या वाणी. जे भगवंतांच्या पुष्पक विमानातून बसून भगवंताकडे गेले, पण नुसते एकटे गेले नाही, तर सगळ्यांना परमार्थाचा मार्ग दाखवून गेले. आणि असे आमचे संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, त्यांचा अभंग आज मूळ आपल्या मूळ अभंग हा तुकाराम महाराजांचा घेतलाय. श्रोते हो, या अभंगामध्ये ते म्हणतायत, धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो. म्हणजे अहो, तुमची जेव्हा संतांची भेट होते, मग ती भेट काही सेकंद असू देत, काही मिनिटं असू देत किंवा काही तास असू देत, ती भेट जे होते तो काळ जो आहे तो कसा आहे, तर धन्य काळ संत भेटी, तो धन्य आहे, तो धन्य आहे. श्रोते हो, संतांची भेट होण्याकरता आपल्या पदरी पुण्य असावं लागतं, पूर्व पुण्याई असावी लागते. केव्हाही उठू आपण आणि संतांची भेट होते असं नाहीये, किंवा त्यांच्या पायावर मस्तक आपल्याला ठेवायला मिळणं हे सुद्धा खूप अवघड आहे. म्हणजे तो जो काळ आहे, त्यांची भेट होण्याचा जो काळ आहे तो धन्य आहे आणि त्याला पूर्व पुण्याईच लागते असं म्हटलंय. एक तर पूर्व पुण्याई लागतेच, तेव्हा तेवढं पुण्य लागतं. कर्माच्या सिद्धांतानुसार तुम्ही जेवढं चांगलं कर्म कराल तेवढं पुण्य आपल्या पदरात पडणार आहे. तुम्ही वाईटच कर्म करत राहिला तर पापाचा धनी होणार आहात. म्हणजे आधी तुमची पुण्याई पाहिजे आणि पुढे असं म्हटलंय, धन्य काळ संत भेटी, आणि नंतर तुमची आणि संतांची भेट झाल्यानंतर तुमचं पुण्य हे दुपटीनं वाढणार आहे, दुपटीनं ते पुण्य वाढणार आहे. पुढं असं म्हटलंय, पायी मिठी पडली तो. एकतर संतांची भेट होणं हा धन्य काळ आहे आणि पुढे त्यांच्या पायावर आपलं मस्तक ठेवायला मिळणं, त्यांच्या पायाला आपल्याला मिठी मारायला मिळणं हे सुद्धा पूर्व पुण्याईचंच काम आहे.